डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाराजांचा, बाबा ज्योतिबांचा.
अरे कोण म्हणे देवा नाही, कोण म्हणे देवा नाही? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर वाल्मिक ऋषींचा. सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय?
तर्फे या ठिकाणी अमळनेर येथे प्रांताधिकारी कार्यालयावर बिऱ्हाड मोर्चाचं आयोजन केलं होतं.
साहेब, आम्ही मागच्या वर्षी 8 मेला याच ठिकाणी 5 दिवसाचा अन्नत्याग सत्याग्रह केलं होतं आणि त्यावेळेला आमची मागणी तीच होती की आमच्या आदिवासी कोळी जमातीला टोकरे कोळी STचे दाखले मिळाले पाहिजेत. त्यावेळेला आम्हाला 5 दिवसाचा अन्नत्याग सत्याग्रह करून शेकडो दाखले संबंधित प्रांताधिकारी दिलेले होते, परंतु तदनंतर ते दाखले देण्याचे बंद झाले. म्हणून आमच्या मुलांचं शैक्षणिक नुकसान होतं आहे, त्यांच्या नोकरीसाठी खूप मोठा प्रश्न उभा राहतोय. म्हणून आज एवढ्या पावसाच्या वातावरणामध्ये आमचा कोळी समाज अमळनेर, चोपडा आणि जळगाव जिल्ह्यातला राज्यभरातून काही प्रमुख पदाधिकारी आमची या अमळनेर प्रांत कार्यालयाच्या समोर आलेले आहेत आणि असं असताना संबंधित अधिकारी आम्हाला दाखले देण्यापासून प्रवृत्त होत असतात, वंचित ठेवत असतात. आमच्या विरोधात हे संबंधित आणि विभागाचं हे षडयंत्र आहे. मुख्यमंत्री साहेबांनी 26 तारखेला कोळी समाजासोबत एक मीटिंगचं पत्र काढलेलं होतं, परंतु 27 तारखेला आदिवासी विभागाचे 25 आमदार आणि ते मंत्री त्यांनी आमच्या विरोधात सरकारला पत्र दिलं की तुम्ही ही मीटिंग रद्द करा आणि 28 तारखेला ती मीटिंग जी होणारी होती ती 27ला रद्द झाली. पुन्हा 8 तारखेला महाशय मुख्यमंत्री साहेबांनी आमच्या कोळी जमातीसोबत मीटिंग घेण्याचं ठरवलं आणि त्याच दिवशी पुन्हा 8 तारखेला ती मीटिंग रद्द झाली. याचा अर्थ काय होतो? आमचा कोळी समाज वर्षानुवर्षापासून एक कागदाच्या तुकड्यासाठी वंचित राहिलेला आहे आणि घटनेत तरतूद असताना, ब्रिटिशकालीन गॅजेटियर्स असताना, कोर्टाचे आदेश असताना, शासनाचे 100 निर्णय असताना, प्रशासनाने दिलेले दाखले हजारो, त्यापैकी शेकडो दाखल्यांची वैधता झालेली असताना संबंधित अधिकाऱ्यांवर राजकीय आणि प्रशासकीय प्रेशर टाकला जातो. मग आम्ही अधिकाऱ्यांना विचारतो की राजकीय प्रेशर तुमच्यावर असेल तर सांगा त्या आमदाराचं, खासदाराचं, मंत्र्याचं नाव. तुमच्यावर प्रशासनाचा प्रेशर असेल तर सांगा, त्या कलेक्टरचं, त्या आदिवासी आयुक्ताचं किंवा आदिवासी सचिवाचं नाव सांगा, परंतु संबंधित अधिकारी आम्हाला फक्त राजकीय आणि प्रशासकीय प्रेशर असल्याचं सांगून बोळवण करतात आणि आम्हाला दाखले देत नाहीत. आम्ही आज अमळनेर, चोपडा, जळगाव आणि राज्यभरातून आलेल्या कोळी समाजाच्या माध्यमातून अमळनेर प्रांत कार्यालयाच्या समोर बिऱ्हाड मोर्चा आणलेला आहे आणि बेमुदत ठिय्या आंदोलन या ठिकाणी आम्ही सुरू केलेलं आहे. जोपर्यंत संबंधित अधिकारी आम्हाला हे जातीचे, जमातीचे, एसटीचे दाखले देत नाहीत, तोपर्यंत माझ्या माय मावल्या भगिनी, हे माझे तरुण, हे वयस्कर वृद्ध मंडळी, हे शेतकरी मजूर वर्ग या ठिकाणाहून, हे लहान बालक आपण बघत असाल, आम्ही या ठिकाणावर मुळीच हलणार नाहीत. आम्ही निवेदनात म्हटलेलं आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत, संबंधित विभागाने आमच्या आरोग्यासह निवास, भोजन आणि शौचालयाची सुद्धा व्यवस्था करावी, कारण बाबासाहेबांनी घटनेमध्ये आम्हाला तरतुदी दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे आम्ही अधिकार मागतोय, त्याप्रमाणे आम्ही दाखले मागतोय. ते संबंधित विभागाने आम्हाला तात्काळ दाखले देण्याचे करावे, अन्यथा या ठिकाणी दिवसेंदिवस महाराष्ट्रातला कोळी समाज हजारोच्या संख्येने या ठिकाणी उतरल्याशिवाय राहणार नाही, असं यावेळेला मी नमूद करू इच्छितो.
जय भीम, जय शिवराय. खरं तर या ठिकाणी अमळनेर तालुका, चोपडा तालुका मिळून या ठिकाणी आमच्या आदिवासी जमातीला जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र कित्येक वर्षापासून मिळत नाही आहे आणि आमच्यासारख्या तरुणाला अनेक योजनापासून अनेक हॉस्टेलमध्ये, आदिवासी हॉस्टेलमध्ये देखील ॲडमिशन मिळत नाही. पण 2014मध्ये जे सरकार होतं त्या सरकारने देता की जाता मोर्चामध्ये आम्हाला फक्त खोटी आश्वासने दिली आणि समाजाला दिशाभूल केले. त्यांची 5 वर्ष पूर्ण झाली आणि कोळी समाज, आदिवासी कोळी समाज हा उपाशी राहिला. परत 2019ला सरकार आलं, या सरकारने पण आम्हाला खोटं आश्वासन दिलं. आम्हाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम 28 नुसार आम्हाला अधिकार दिला आहे, पण आमचा अधिकार आम्हाला मिळत नाही. 2019ला सरकार आल्यानंतर त्यांनी फक्त खोटं आश्वासने दिली आणि आम्हाला आता त्यांची 2024ची तयारी चालू आहे आणि आमचा कोळी समाज, आदिवासी कोळी जमात हा अजून पण उपाशी राहिलेला आहे. पण सरकारला एक नम्र विनंती आहे की आमच्या कोळी जमातीला संपूर्ण महाराष्ट्रभर मल्हार कोळी, ढोर कोळी, टोकरे कोळी, महादेव कोळी या समाजाला जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र हे सुलभतेने मिळायला पाहिजे, हीच आमची सरकारकडे मागणी आहे. आणि जर सरकारने आम्हाला आमचा न्याय दिला नाही तर येणाऱ्या 2024मध्ये न्याय देणं त्यांच्या हातात आहे आणि येणारी 2024ची निवडणूक, आमदारकी, विधानसभा हे आमच्या हातात आहे, हे सरकारने विसरू नका. हेच या ठिकाणी सांगतोय. नम्र विनंती, आमच्या समाजाला न्याय तुम्ही द्या, हीच विनंती आहे. माझं नाव सागर सोनवणे, अमळनेर, सामाजिक कार्यकर्ता.
येथील बिऱ्हाड मोर्चास धाडस सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं मी इथे जाहीर पाठिंबा देतो व येणाऱ्या काळामध्ये जसं आमचे तिघं वक्त्यांनी सांगितलं की आमची आदिवासी टोकरी कोळी समाजाची जी बैठक मुख्यमंत्री साहेब यांच्यासोबत आयोजित केलेली होती, ती दोन वेळा रद्द केली. आम्हाला सर्व दिसतंय की तुम्ही या महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा समाजासाठी किती वेळ देता. तुम्ही रात्रीसुद्धा त्यांना वेळ देता, ओबीसी समाजाला वेळ देता. या दोघं समाजाबद्दल आमच्या मनामध्ये खूप आदर आहे. पण आदिवासी टोकरी कोळी समाजाला संविधानामध्ये आरक्षण असताना सुद्धा जर तुम्ही अंमलबजावणी करत नसाल आणि जर बैठक घेत नसाल तर 2024ला आम्ही तुम्हाला घरी बैठक लावण्याशिवाय राहणार नाही.
जय आदिवासी.
रणरागिणी ग्रुपच्या महिला जे मुख्यमंत्र्यांनी आमची दोन वेळेस पण मीटिंग रद्द केलेली आहे, तर मी जळगावच्या कलेक्टरला जसा साडी जोडीचा आहेर दिला, मी या मुख्यमंत्र्याला सांगू इच्छित आहे की यांनीच लवकरात लवकर आमच्या मिटिंगा लावावा, नाही तर मी साडी चोळीचा आहेर घेऊन माझ्या रणरागिणीचा मोर्चा त्याच्या घरी जाऊन त्याला साडी चोळी बांगड्यांचा आहेर दिल्याशिवाय राहणार नाही. हे माझी त्याला एकच कळकळीची विनंती आहे, त्यांनी माझ्या समाजाची मिटिंग लावावा, नाही तर आमच्या हातून कोळी समाजाच्या महिलांच्या हाताने बांगड्या घालावा, हीच माझी विनंती आहे.